आमदार प्रणिती शिंदे या खासदार बनल्याबद्दल बाळीवेस परिसरामध्ये भर पावसामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे विजयी झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली बाळीवेस परिसरात भर पावसात जल्लोष करण्यात आला. यावेळी शिक्षण मंडळाचे माजी सदस्य केदार मेंगाणे, बाळासाहेब मुस्तारे, नागनाथ मेंगाणे, जगदीश जम्मा, रेवणसिद्ध आवचे, प्रवीण वाले, शंकर सातभाई, लोकेश इरकशेट्टी, सिद्धू निशाणदार यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
सोलापूर जिल्ह्यातून आमदार प्रणिती शिंदे भरघोस मताने निवडून आले. त्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये इथले खासदार सर्व निष्क्रिय ठरले. सोलापूरकरांचा मी खरंच धन्यवाद देतो आणि 100% सांगतो तुम्हाला, प्रणिती शिंदे पुढच्या 5 वर्षामध्ये भरघोस काम करून दाखवतील व बेरोजगार युवक असू दे, महिला असू दे, कुठले शेतकरी असू दे, कुठलंही काम त्यांनी करण्यास मागे पुढे पाहणार नाही.